अगं ताई बघ ना दाजी कसं बोलतात चेष्टा करतात.
अगं दाजींचा स्वभाव तसा आहे तुला माहित नाही व्हय?
एवढं पण कसं करतात ग बोलतात एवढे.
अगं लग्नाआधी मला तर एका रूम मध्ये नेलं होतं आणि डायरेक्ट माझा हात पकडला मला आधी काही कळलंच नाही डायरेक्ट दाजी मला बोलायला लागले म्हटले अगं मी तुझ्याशीच लग्न करायला पाहिजे होतं उगाच म्हटले मला ती येडी भेटली म्हटलं अहो दाजी आधी तरी सांगायचं ना तुम्ही मग आले असते ना डायरेक्ट असं म्हटलं बाई खूप खोडकर स्वभाव दाजींचा आहे नाही.
होय. हा. होय. हा. बापरे. होय. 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 एवढं पण खडखड करतात ना ब- बोलतात बी. मला बी असंच बोलतात.
अगं पण काय सांगते मला पण तसं चेष्टा मस्कर करते ती
हो. एवढी चेष्टा का इतकी भरपूर चेष्टा करतात.
जाऊ दे पण दाजी ना खरंच भारी आहेत बरं का पण नाही आपल्या तुला सांगू का सगळ्या ऑल आपल्या जेवढी फॅमिली आहे ना त्याच्यामध्ये दाजीच मला खरंच खूप आवडतात बरं आधी जर मला मी तुला खरं सांगते आधी जर मला माहित असतं ना दाजींना असं विचारलं असतं ना तर खरोखर मी त्यांच्याशी लग्न केलं असतं मला असं काहीच वाटलं म्हणजे पहिल्यांदाच वाटत नव्हतं पण जरा दाजींचा स्वभाव बघून जरा वाटायला लागलं हो
हं. स्वभाव बी छान आहे त्यांचा. हा. होय. हा. हा. बाई. हा. हा. होय का? <laughs> लय चांगले आहे स्वभाव हो खूप खूप चांगले चांगले आहे स्वभाव.
भारी वाटत भारी वाटते पण.
बोलतात पण तसेच आणि रागावतं पण भरपूर हं.
हो.
राग पण भरपूर आहे.
नाही रागावर राग पण भरपूर आहे बाई त्या दिवशी बघितलंस का त्या दिवशी ताईवर कसलं भडकले होतं माहितीये का हो ताई न सांगता कुठं गेली होती ना आणि कसला जाळून दूर काढला बाई मला वाटलं नाही आणि परत किती प्रेमाने बोलायला लागले म्हटलं लगेच दाजींचं मन पागळते बाई <laughs> भारीच आहे पण स्वभाव भारी वाटते पण त्यांना है ना हम्म, मला तर आवडते बाई पण जाऊ दे आता झालंय आता एकदा लग्न म्हटलं काय बोलायचं दाजीने जरा लेटच केलं का ग विचारायला विचारायला पाहिजे होतं बाई आधीच मी तर होच म्हणली असती बघ हम्म हा जाऊ दे आता काय चल चल जाऊ दे चल
हो मग हो. हं. होय ना. हं. होय. नाही स्वभाव छान आहे ग. हं. खूप छान आहे. झालं झालं. हो विचारायला भरपूर भरपूर उशीर केला. होय. ताई तू पण ना खरंच. आणि काय दाजी
आता कशाला बोलवले काय माहिती बघूया काय म्हणते ते तर कळेल ना आणि काय केले आवर्जून बोलवून म्हटलं या लवकर म्हटलं बघूया
काय हो ना. दाजी काय झालं डोक्याला हात लावून बसलाय?
मग आता काय करू मग
अहो काय झालं दाजी असं का बसलाय तुम्ही
मग आता कसं बसू मग
अहो कसा बसू म्हणजे आणि ताई कुठे गेली
ती गेली फिरायला
अहो काय दाजी बोलताय फिरायला तुम्ही घरात आणि ती एकटी फिरायला जाईल बाई आता कुणाबर जाती
जाते ना तिला मोकळं करून दिलं ना मी आता सध्या फिराय पुरतं
अहो काय दाजी काय बी बोलू नका उगाच माझ्या ताईविषयी बाई ऐकलं का
नाही नाही
बघा कसं बोलतात.
नाही तुझी ताई ना अशी ना का माप नाही परत
अहो दाजी तुम्ही तर काय कमी आहे बे.
मी काय केलं
मी काय केलं मग भांडण केल्याशिवाय माझी ताई गेली बे.
कंची भांडण आज याच्या गाड्या उद्या त्याच्या गाड्या परत त्याच्या गाड्या
अहो दाजी बसली असेल बसली म्हणून काय गेली का त्याच्याबरोबर
आपल्याकडे आम्हाकडे नाही का गाडी
आता तुम्ही आमची एवढी चेष्टा मस्कर करता आम्ही कधी बोलतो तुम्हाला दाजी
मग मी काय काय मेव नाही का मोटर सगळं जाऊन फिरतो काय
अहो फिरला तर तुम्हाला कोण काय म्हणणार आहे मेवणे आहे त्या
हा, ये- ये- एवढं मी मेवना माझ्या गाडी बस येडे येतं
अहो दाजी पण असं रागाने जाताय तुम्ही पाकच तुम्ही विचार करून बोला ना
मग त्या त्या दिवशी त्या रामाच्या लग्नाला गेलो आपण गेलतो का नाही
हा.
हा.
हो
तुला काय म्हणलो चल आपण इथं जाऊ ती टिबल सीट गाडून तर तू म्हणले तुमच्या गाडीला मी शिवणार नाही
मग? अहो दाजी त्या दिवशी रागून बळ बोलली असेल एवढं काय आत्ता बसते गाडीवर चला
हा हा, आता काय बसती मी गाडी उपवून टाकली आता
का बरं?
अहो दा
माझं काय करू तुमची बाई जर माझ्या गाडीवर बसत नाही ती दुसऱ्या गाडी बसत ते
असं कसं ताई असं भय करत नाही
अहो दाजी जरा नीट विचार करून बोला बरं का माझी बहीण ताई तशी नाही बरं का तुम्हाला सांगते
ते तुझ्या ताईची खोड नाही तुमच्या आईची खोड नडेल आईची खोड आईनं केल्या पुरी मोकळ्या आणि हिच्या कोणत्या गाडीवर बसून
आता आईला दोष द्या
हं?
अहो ही दाजी काय बोलणं करताय का तुम्ही आता आईचा काय संबंध हो दाजी
कोणत्या बरं मा तर जाऊन दे जाऊन दे ते दुसऱ्या साडूची बी बायको सुची नाचत नाही
आता तिचं काय मध्ये आणलं
आता त्याने मला प सात आठ दिवस फोन केला होता कळची फेकून मारली त्याला
कोणी ताई ना
हा आणि मला रात्री लाट्यान हाणेल आता काय सांगायच्या गोष्टी का त्या
ताई एवढी मारेल का ग
अहो दाजी आमची ताई लई गरीब आहे
नाही दिसायला गरीब आहे ताईला दिसायला गरीब आहे
बघितलंस का
एवढं रागाला नका जाऊ दाजी शांत राहा आणि विचार करून बोला
नाही राग आलाय ना मला आहे ना मला साडून तीन बाऱ्या फोन केल्या म्हणून साडू शांतता राखा नाही ते मी रात्री कधी फाशी घेऊन टाकणार होतो
ओ अशी कशी फाशी घेताय दाजी तुम्ही
अहो दाजी
तुमच्या बहिणीला उन्हातच टाकलं असतं
बरे आमची बहीण उन्हात राहील आम्ही असताना
हा नाही हे ती- तिला तिला लई मिळून ना कुणी घेऊन फिरत आहे ती काय उन्हात पुढं
हो जाईल बी मग आता नसल्यावर काय करल तुम्ही असं जर बोलताय म्हटल्यावर अहो असं भांडणं करून बाहेर काढल्यावर द- बहीण काय करेल माझी तुम्ही सांगा मला
म्हणजे मी नाही भांडणं करते ती मला लाटणं हाणते रोज
हा
हा ताई बरं झालं आट्या गेल
तुम्ही लाटणे ते हाणल आणि तुम्ही खपवून घेचाल होय दाजी अहो, काय बी बोलू नका दाजी
हा परा दिवशी तिला म्हणलो लवकर चपात्या कर मला म्हणते खायला दम नाही का लागला तुला लगेच लागली गिळायची सवय
अहो पण तुम्हाला तर कशाला एवढी गडबड पाहिजे दाजी कुठं काय कामाला जायचंय तुम्हाला
ऐ तुझी बहीण काय कुठं कामाला जात नाही पाठ्या आणून देतोय सगळं
तर एकटं कमावताय दाजी तुम्ही
हो पट्टी आणि पण करायला लागत नाही बे.
हा?
ती पण करत ती ना ती पण काम धंदा करत नाही
ती काय करते ती फक्त मेकअप करते तोंडाला लोकांच्या
काय हो बघा ना हे डोक्याला किती आणलंय कळशी मा कळशी मारली तिने
अरे अरे अरे. मग ते मग डॉक्टर पट्टी बिट्टी केली ना
अहो कशी मारली का पडलं
नाही पट्टी नाही थोडं हे लागलाय असं मुक्का मार लागलाय
मुक्का मार लागला आतमध्ये मारला त्याला
पडलं असतील कुठं तरी दा- ताईचं नाव घेतात.
अहो मुक्काच लागलाय ना मग असू द्या एवढं काही जास्त लागलं नाही ना
हं. आपण मारती ना रोज कळशी बिकून मारती परवाची तर
अहो मारते म्हणजे काय
मी काय तर मुक्का मारले पेक्षा ते- त्याचा मुक्का घेतला नाही, आम्ही समाधानी होतो हा.
हो ना मुका तर नाही नुसतं मारायचे
हा.
अहो काय दाजी काय तुम्ही एक दाजी आणि ही एक दाजी अवघड आहे बाबा आमच्या ताईचं
काही उपयोग नाही काही उपयोग नाही दोन्ही आता यांची गेली आणि माझी गेली काही वाया काही कामाचे नाही ते.
मग आणता का दुसऱ्या बाया?
आता कोण देणार आहे देणार आहे का कोणी?
हा?
भेटे का कुठे
भेटेल की लगेच भेटतील.
करायचं का मग द्या सोडून काय करता हे असं काय रोज कळशी खायची कुठं का अडकी ते दाबून घ्यायचं काय अर्थ आहे का
नाही करूनच टाका. नाही करूनच टाका बघा.
एवढं सोपं आहे सगळी गोष्ट आहे ना ह्यांना बोलणं बरं वाटतंय सारखं
मी तर काय म्हणते दाजी खरंच तुम्ही करा लग्न दुसरं. म्हणजे माझी ताई बी मोकळी होईल.
मी काय था काय लांब जाते लोकांच्या दारामध्ये
काय गरज आहे असं
नाही रोज कळशीनं मार खाण्यापेक्षा तुम्हाला रोज त्रास लाटण्यानं खाण्यापेक्षा.
अहो पण तुम्ही त्यांना समजून सांगायचं ना तुम्ही का नाही सांगत?
अहो समजून सांगाय दाजी एका हाताने टाळी वाजते का?
सांगा सांगा
हा? तुमच्या अंगात बी काहीतरी गोमा असेल का नाही?
आम्ही त्यांना भांडतच नाही तेच आम्हाला भांडतात रोज इकडे फिर तिकडे फिर
तसं कसं बरं? बिनकामाची कशी माझी ताई भांडल? इकडं फिर म्हणजे कामानिमित्तच गेली असेल ना कुठतरी?
आम्हाला थोडी सवय आहे आता मी नाईन्टी पेतो हा गांजा वडतो दुसरं काय
हा
दुसरं का
आम्हाला
म्हणून
कोणतंच
मग आता ही सवय.
तुम्हाला कैशी फेकून मारली मग
व्यसन नाही
हा
ताईनी
आता नाईटी पेल्यावर गांजा पेल्यावर.
आपण माझं काहीच चूक नव्हती ना त्या दिवशी डायरेक्ट मारली डायरेक्ट बदल डोकं फुटलं असतं तर
अहो फुटलं असतं तर ते बघितलं असतं परत. फुटलं तर नाही ना?
काय केलं काय केलं हा चिलन पेता पेता आहे ना ती- तिला म्हणे घेतो का सुटका मग तिला लगेच फेकून मारली
मग
अहो तुम्ही असली व्यसन करत असल्या कुठली बहीण मग बसला माझी हा?
अहो, दुसरं काहीच व्यसन नाही फक्त गांजा कधी कधी
नाही नाही आपली
हा
एखादी नाईन्टी मारता यांच्यासोबत आलं तर
ताईची चुकी नाही यांची चुकी आहे त्याच्यामुळे ती बोलतात हा त्यांचं सगळं झाकण पाडतात आहे बघ.
काय दाजी काय सोबत नाही बघा तुम्हाला.
ताईचंच नाव घेतात
एवढ्या लाडक्या मेवण्या तुम्हाला भेटायला तर हे असलं सांगताय तुम्ही.
आता तुम्ही
ए, असं कुठे भेट नाही का असं
काय मारलं तर कळशी मारली.
ही भेट ही काय भेट नाही का
कुठे असं कुठे भेट नाही का हा? असं कुठे भेट नाही आम्ही साडो साडो जर आलो ना असं मिठा मारून मारून भेटत असं
मिठ आणि तसं आणि तसं तर तुम्ही मिठ्या मारत नाही आणि काहीच नाही
अहो, तर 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 तर
हा हा, आम्हाला मिठ्या मारून भेटायला लागत होतं
होय का?
मग ती सवय ना आम्हाला
हा
हा मग तुम्ही साडू साडूच भेटा.
मग काय
राहू द्या बायका तुमच्या तशा ठेवा आणि तुम्हीच भेटा.
तुम्ही यायचं भेटायला बोलायचं काहीच नाही
अहो आम्ही यायचं भेटायला. आमची पोरं बाळ प्रपंच सोडून तुमच्याकडे येऊ का?
पहिलेच विचार करायचा होता आपण हं?
मी काय ना स्वपजीला दे ना तुमचे पोर आहे ना आणि आश्रम नेऊन टाकून द्या मग तुम्ही मोकळे
आणि इकडे तुम्हीच या इकडे हा, तुम्हीच करा आमचे संसार काय म्हणते बरोबर
हा.
काय दाजी आमचं नवरं काय आम्ही सोडून येऊ का तुमच्याकडं?
दाजी बोलताय
हा?
हा आमची पोरं बाळ नवरं सोडून येऊ?
आमची सुखाची घरं सोडून येऊ
आठ दिवस तिकडं महिनाभर इकडं काय आम्ही कुठं तुम्हाला
हा मग काय
अहो
काळजी कळत
तुमचं काम ना आमचं काम
दाजी काय बोलताय तुम्ही किती चेष्टा मस्करीनी बोलताय सारखं एवढंही चेष्टा असते तुमची
आठ दिवस इकडं. आमच्या ताईला विचारतो आणि मग येतो बर का.
अहो कोणतेच काम नाही प- वेळेवर जेवण नाही झोप नाही काय सांगावं तुम्हाला आता
नाही नाही आमच्या ताईला विचारतो मग दोघी पण येतो.
हा का
हम्म?
आ, त्यांना विचारून ती येऊ देईल का
हा मग तेच सांगते ताईला विचारतो आम्ही दोघी पण विचारतो.
बघ आता
कुठे गेली ताई ताईला
बर तुमच्या मनामध्ये आहे का तुमच्या मनात आहे का
नाही नाही. अहो आमच्यामध्ये आम- मनामध्ये असायला आधी लग्नाच्या आधी विचारलं तर सांगितलं असतं.
तुमच्या मनात आहे का
आता काय? आता दोन दोन पोरं झाली एवढा सोन्यासारखा नवरा आहे. आणि ते सोडून येऊ होय तुमच्याकडं?
तुला खरं सांग खरं तू जेव्हा नवरी बरोबर कलू आलती ना तेव्हाच मनाला आवडली होती.
हा. अहो दाजी त्याच वेळेस सांगायचं ना मग.
आता मला पण आवडली होती आता काय बोलायचं
बाई दाजी कसं पोपार बोलतात नुसते
हा? बघितलं का दाजींच्या मनात कसं आहे? म्हणून माझ्या ताई संग भांडतात काय दाजी?
तुझ्या लग्नामध्ये का ते फोटो काढून नवरी बरोबर मी रोज पाहत होते
हा?
हे
हा म्हणूनच म्हणूनच माझी ताई तुम्हाला लाटण्या आणतीय तरी म्हटलं
आय.
आता खरं मनातली गोष्ट सांगितली तिला काय
माझी ताई कशी बोल
हा
मला पण वाटायचं पण आता काय बोलत नाही
हा मग दाजी हे आधीच बोलायचं होतं. आधी बोललं असतं तर केलं तरी असतं.
त्यांना.
म्हणा तुमचा दाजी अलगम मध्ये मुख्य घेतो अलगम मध्ये
हा
हा बायकोपेक्षा मेवणी बरी म्हणायची होती ना त्यावेळेला
अरे
मग तसंच ना तेच तर होतं ना तेच का आम्हाला करायची होती पण काय आता
हा? अहो आता सांगून उपयोग काय आता माझा एवढा भरलेला प्रपंच सोडून येऊ होय तुमच्याकडं हा अहो
येऊ
मग आमचं
दाजी
येऊ शकता येऊ शकता काय त्याला काय हो?
हं. आमचं लय मोठं आहे आमचं खूप
मग
अहो दाजी तुमचं
मोठं आहे
अहो लय मोठं आहे आमचं
मोठं असेल तुमचं मन मोठं असेल पण माझं नाही ना मन मोठं मन तेवढं
हा आम- आमचं
मन मोठं करा ना तुम्ही मोठं मन काय
या का हा.
नाही नाही दाजी अहो ही लग्नाआधी विचारायचं सांगितलं असतं हा?
हो बाबा एवढं मन मोठं उदार करूनच बोलतात सारखे दाजी बघ
तुम्हाला शोभत नाही बरं का दाजी नाही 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 मेवणे आहे म्हणून तुम्ही आता म्हणतोय या सोडून म्हणून हा अहो दाजी लग्नाच्या आधीच विचारलं असतं तर आलो असतो
का बरं या बाई मी काय
हा, साली आधी घरवाली म्हणतात ना बरोबर करतात
अहो आधी गर्वाली म्हणून काय येऊन राहायचं होय इथं.
हा बाय, तुम्ही तुम्ही बरे बोला आम्हाला कबूल व्हा एक नाही तर आम्ही ना
मग राहा ना हा
हम्म
सावतर मेवणं तयार करू सावतर
हा असं वा कबूल
सावत्र मेहनत तयार करेल चाल चालेल चालेल
सावतर मेवणं तयार करू सा- सावतर मेवणं तयार केलं
आहे आहे दाजी चांगलं बाबा मांडलं दाजींना आता माझ्या ताईला येऊ द्या ताईला सांगते
हा मग
नाही
पहिलं ताईला बघून या कुठं गेली
हा.
आणि आपण खुश पण खुश आणि त्या पण
ती आधी बायका सांभाळा आणि मग मेवण्या मेवण्यांचं बघा
हा खरंच
नाही, तुम्ही मनावर घेतच नाही आता काय उपयोग आहे?
हम्म
अहो, काय दाजी मनाव घ्यायचं तुम्ही पटल असं बोलला तर मनाव घेऊ
दे ना शंभर शंभर रुपये दे ना
म्हणजे ह्याच्यासाठी दाजी बोलवले तुम्ही शंभर रुपयासाठी
मग शा- माझे काम होतं म्हणजे
आणि शंभर शंभर दाजींना कसे लागतात
हा
नाही, यांना पॅक मारायची आणि मला शंभरचा काय आणायचं काय
अहो दाजी रोज शंभरची मारताय म्हणून तर ताई भांडण करतीय त्याला चांगलं राहावं की न पेता
तो तो लय उधारी मागायचा बरं का आपली म्हणे प तुमच्याकडे पैसे आहे दहा हजार रुपये
हं? त्याला म्हणलं बाय बोक्सून टाकून तुला उधारी मागितलं बरं
शिरपतराव
अरे बाबा हे कसं झालं काय हो
पाहुणे कोण आल्या
आमची
ही माझी साली यांची मेवणी
हा.
तू रात्री रडत का बरं होता
आता काय
अरे असा रडायचा असा रडायचा उलट टांगलं होतं काय
हम्म.
नाही ना
तू लहान पोराला कसं आपण तंगड्यावर करतो असा आवाज यायचा
आईची बाईक आता काय सांगू आमच्या बायकाच कामाच्या नाही हो कामातून गेले
हम्म
लाटण्यानं मार चालू होता आपल्या लाटण्यानं
नाही ना.
लय नाही बरं, लय नरम केला ना
अहो माझं डोकं
होय का?
लय नरम करेल
कळशी फोडलं आता काय सांग
लय हा नाही पाहिजे होतं ताईनी
अहो जरा कमीच मारलं
माणूस लय
लय नाही
असं
चांगला आहे बरं का
पाहिजे होतं
कमी मारलं
पण मग नाही नाही रात्री तर काही नाही परवाच्या दिवशी कोलदांडा काढला होता कोलदांडा असा हात पाय बांधून टाकेल होतं मी सहज गेलो व्या, व्या, असं बोकड्यासारखा आवाज येते मला
बर ते ते हो ते जाऊ दे
अहो बरं दाजी
बरं काय झालं भानगड
मोर बरं ते जाऊ दे मोर झालं ते झालं तुमच्या बहिणीची लागली वाट
मेला नाही जाग्यावर दाजी हा बोला.
हा
हम्म.
आम्हाला काही तिची घेणं देणं नाही पण एक काम करा
हा
हम्म.
तुम्ही दोघे जण आलेच आणि येऊन आलेच आहे ना एक काम करा आता बायको तर गेलीच का नाही
हा
हम्म
मग तुम्ही दोघे जणी ना माझी पप्पी घ्या फक्त
बाई
अहो दाजी हम्म
एक काम कर आम्ही त्या दोघींना फारका देऊन टाकतो काय म्हणणं आहे?
कारण
अहो दाजी एका पप्पीनं काय तुमचं ब- हे होणार आहे का सांगा
कांचा
आयुष्य जाणार आहे का
मला हा?
माय पप्पी लय महत्वाची
हम्म.
नाही म्हणतो
हा
माय पप्पी नाही इतकी महत्वाची
मग असं करते एक पप्पी आणून देते तुम्हाला
म्हणजे कोणती पप्पी आणून देतात अहो ते नाही बघा आता
आपले बारक छोट कुत्र्याचं पिल्लू
मग
ते काय म्हणते
त्याची पप्पी वेगळी आहे लहान आहे अजून ती हा
हा ही कसली पप्पी म्हणायची
मग
ती अंगणवाडीत नाही का जाती
तुला समजलं ताई
हा
आता घरी पप्पी मानते तिला
हा
हा
म्हणजे माझी ना त्या बहिणीला पोर झाली का लहानी
तरी म्हटलं दाजी अहो असं कसं बोलताय तुम्ही हा हा.
हम्म आई
तिचं नाव पप्पी टुले
हा मग दाजी सांगायचं कधी
मग असं ना सरळ सांगा ना हो दाजी असं का बोलताय?
मग आता तुमचं बाई जवळ काय तुमची बहीण तुमची बहीण जवळ घरी येत नाही ना तर माझ्या पप्पी घ्या काही बिघडलं
हा. हा
बरं मी काय शिरपतराव अं, हीच साली मला देणार होते ना
हा.
हम्म.
जाऊ घेऊन मग आता लागल्या हाती
नाही आता नाही आता
आता तुम्हाला घेऊन जा म्हणजे आम्ही कशासाठी आलो इथं
त्याला मग तुमच्या बी डोळा आहे बा.
नाही आमचं ठरलंय
बाई
म्हणजे आमच्या नाही होत
अरे आमचे
नाही.
यायचं हा
अहो, आमच्याच आमचा डोळा होता पहिलेपासून यांच्यावर काय सांगता तुम्ही
काय दाजी चांगलं नाही बरं का दाजी नाही नाही दाजी आओ
का बरं
काय
हे काय आता
काय? पा-
चांगलं नाही मग
अहो दाजी दाजी अजून काय शर्ट काढून दाखवता का
चल, अ, अ, शर्ट खाली कर ना हा
दाजी.
काय शर्ट हा?
नाही नाही मग ते चांगलं नाही मग याला काय झाले
अहो दाजी बाद झालं तुमची चेष्टा मस्करी बाबा
आता गाड्या एवढा गाडी
आता काय शर्ट काढून दाखवता काय तुम्ही काय
दाजी चांगलं नाही बरं का दाजी हा
नाही नाही पण बरं का अं, ये तर आकडे उतरले ना पहिलं थांबत नाही डायरेक्ट हा निघून
होय
अहो
जातो
काय आता एक क्वार्टर मारल्यावर पहिलवान निघूनच की जाणार हा.
हा तो कुठे गेला कर करून मारित म्हणून थांबत नाही पहिला
अहो चार पहिलवान आले ते कोल्हापूरची पळून गेले
दाजींच्याकडे ते
हा
माहिती का
दाजींना माहित आहे टॅक्ट कशी आहे ती हाय ना दाजी
हा मग
हसू हसू ते वरता पाय करून हसता कर लावते हा
ना आमचं दाजी बी लय भारी आहेत बरं का दाजी आमचं एक नंबर आहेत फक्त टाकली की जरा असत
मी काय होतो पहिलं झालं ना
अहो
अहो मागच्या वेळेस मा- पहिलवानाला गुदगुल्या केल्या यांनी, माहिती का
हा.
तुमच्या दाजी नंतर माझा मित्र आधी ना मला माहिती
काय?
हा.
लहानपणापासून
तुम्हाला करू गुदगोल्या
हा नाही पण नको नको दाजी आहो नको दाजी
नाही नको नको दाजी.
पहिलवान कसं पळवतो आपण
दाजी पैलवान पळेल आम्ही नाही पळणार पण आम्हाला नको दाजी लय झालं आता
हम्म.
पण एक काम करा आम्ही त्यांना वागवत नाही आता तुम्ही या घरी आमच्या काही करा
दाजी
मी काय म्हणतो गॅस सोडून गॅस सोडून द्या ना आय, आय,
अहो वाघ असं करते माझ्या नवऱ्यासकट मी येते आणि इथं राहते
नवऱ्याला काय उपयोग आहे आपलं?
बरं.
काय
हा हा, ये ये बरोबर आहे.
मग आता दाजी असं
सचिन
ये बरोबर
बरोबर आहे का नाही
तिला मोठी अडचण लय
आहे ये बरोबर आहे
हा?
मोठी अडचण लय मोठी अडचण आहे.
कबाब में हड्डी झाली ना
कशाची अडचण आहे?
हा?
कबाब में हड्डी हा.
काय नाही का बाब माझ्या नवऱ्याला माहितीये दाजीची मिहुनी लय लाडकी आहे.
हा, तुझ्या नवऱ्याला माहिती तुझ्या नवऱ्याला माहिती आपलं हायच आहे
मग आपलं सगळंच हा हा हायच आहे नाही हायच मिहुनीच
हा नात ना
मेवणी जर नात मेवणी जर आता हायच नाही
नात आहे नात बाकी हायच काय नाही दुसरं हा.
मग पण आता अजून घट्ट
मग काय मग माझ्या पोराबाळ अजून गट
हा हा
घट्ट करायचं आहे आपल्याला आहे ना
हा. मग ते सांगते हा.
तिच्या नवऱ्याने तिला मोकळं केलं आता
म्हणजे माझी ताई बी काय म्हणायची नाही माझा
मग
बरं बरं मी काय म्हणतो, झालं का नाही हिचं लग्न अजून
नवरा बी काय म्हणायचं नाही नाही झालं अजून कुठली काय जागा आहे का
हं?
मग अं, माझं मी पण नाही केलं ना ती माग पाहिली होती मग आता थोडी मोठी झाली आता पहिल्यापेक्षा करून टाकू मग
चालतंय दाजी होय दाजी. कसं काय आहे? बरं आहे का
इथं आमचीच अगरबत्ती पेटायला तुकडे माझीच घेऊन आला आता आणि काय आमचाच नंबर लागू दे ना आता
आयला ये जबरदस्ती नंबर लावून राहिले हा
काय आता सांगायचं तुम्हाला आता हे मी दाजी हो.
नाही म्हणजे अं, एक जिंकली आता दुसरीच्या माग आहे म्हणजे तिला ठेवा बिचारीची वाट लावून हा
मग
दोघी दोघींची वाट लावून टाकणार आहेत दाजी
मग आता त्यांनी तुम्हाला मारला का तुम्ही त्यांना मारला आम्हाला काय माहिती हा तू
नाही हो तीच मारती आम्हाला काय सांगायचं
नाही हो.
नाही तिचं लग्न
तू तर नाही मारित ना मारित नाही ना
अहो माझी तर नुसतं मारती यांची तर बाहेर गाडीवर पळती
नाही आमच्या सगळ्या सगळ्या बहीण
मारत नाही मी.
गाडीवर पळत
हम्म, नाही ना हा मग
रागवते फक्त.
पळत आली
हा?
मारत नाही फक्त रागवते.
हा मग चालतं मग चालतं
आजू काय ना सामतीचं सगळं बाकी
हम्म?
हा.
सगळं बाकी अहो तिला करायचं बाकी
हा काय नाही अरे मी सांभाळून गेलं एवढं काय टेन्शन आहे लग्न करून गेले मी मीच करील मी करून गेल सगळं
कोणचं खर्च कोण करीन
जाऊ दे की दाजी चांगली जागा आहे, देऊन टाकूया
हा.
आणि मग आम्ही कशाला आहे मग आम्ही कशाला आहे?
आता असं तर कुठलं अहो बाद झाली की आता एक सांभाळता सांभाळता नाकी नव्हे त्यांनी दुसरी
याची पंचायत म्हणजे
ती राहीना ना आता काय करणार
कशाला अहो ही लय झाडाची आहे. ही तर शोभ तुम्हाला झेपणार बी नाही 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 ही झेपणार बी नाही ती हाय ती बरी आहे दाजी असं करूया आपलं करून टाकू
हा?
मी जे पिल हा मी जे पिल हा.
चांगली हा चांगली जागा असली तर करून टाकू दाजी नका टेन्शन घेऊ
नाही आपण ठेवून घेऊ यांना नका देऊ आपण ठेवून घेऊ
अहो काय दाजी मेहुणीचं बघायचं पहिल्या लग्नाचं तर तुमचं चाललंय
म्हणजे यांचं असं यांचं यांचं असं चाललं की एकावर एक
बरं
हे असं
फ्री
मी मी काय जाण म्हणते
पहिल्यापासून असं आहे का?
हम्म.
तुलाही पटली ना मलाही पटली
हा. हा.
आता मी पटून काय करायचंय माझ्या नवऱ्याला पटलं पाहिजे ना हा माझ्या नवऱ्याला पटलं पाहिजे ना नुसतं पटवा पटवी करून उपयोग काय नवऱ्याला घेऊन येते पोराबाळास घेऊन येते इथं थांबते निवांतवाने हा मग काय विषय
म्हणजे तिचं तिच्या नवऱ्याने काय टाळ कुठायचे तिकडं? हा तिचा नवरा कस काय सोडील मग हा मग काय राशन पाणी आणखी हा
तो नवरान फोरान जिडे ठू आणि आपण दुसऱ्या गावाला निघून जाऊ
हा. हम्म हम्म. आता इथं राहिल्या का माझ्या ताईपाशी ठेवू
बरोबर हे काय
किती किती हुशार आहे किती हुशार आहे
का अहो काय दाजी पटेल का दाजी सांगा मला ही
हा? म- मला दुसरं गाव
बघा की
आणि समजा पैसे पत्र वहिनी आली मग वहिनी आली मग
तुम्हाला वहीन आल्यावर काय करचाल बहीण माझी आल्यावर
ती
आपलं फोन स्विच ऑफ करून टाकायचं आपण
हा हा आता पहिलं लाट नव्हतं आता मुसळानं बडवल
नाही मग ती आता मुसळच काढील पहिलं लाटलं तर आता मुसळच काढील हा
मोसाळ म्हणला का का पाठ नरम होते आपलं.
मग तर सरळच उचाल हा.
हा आणि टाकेल असेल एका दिवस कामरामध्ये
बर दाजी.
मला तर वाटतं बा दा ताई नाही का नाही बैलगाडीला झुपाय पाहिजे दाजीला
दाजी बघा काय असेल ती तुमचं
बरं मी काय म्हणतो जाऊ दे मर्द जाऊ
झाला का
मिटवून टाका
दे जाऊ दे मर्द आता तुम्ही आलेच आहे ना
विचार काय आहे का विचार
हम्म
तुम्हाला ठेव का
अहो ठेव का म्हणजे काय माल आहे होय तो ठेव का हा ठेवा ठेवा
चहा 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 प्यायला.
हा ठेवा ठेवा
ठेवा असं पुढचं बोला की दाजी ठेव का म्हणजे अहो ही
मी पण ठेवतो चला घरी चहा चहा
म्हणजे चहा ठेव का चहा ठेव का म्हणलो
जरा बोलणं नीट बोला की दाजी हा ठेवा ठेवा
अहो, येत नाही काहीच नाही अहो त्या दिवशी आली होती ती काय म्हणते ते इकित नाही का चाळण्या
चालेल
हा हा.
अं, बांगड्या बांगड्या मग तिला तर डायरेक्ट म्हणे बाई तुम्हाला करू का अहो, अशी भडकली ती मग न- अं, नंतर म्हणतो मग चहा पाणी करू का म्हणे
काय दाजी? अहो, पुढचं डायरेक्ट बोलताय तुम्ही दाजी अहो
आणि याचं बोलणंच असं आहे आता दाजीचं
हा म्हणजे मध्ये बोलतो ना.
डाय डायरेक्टच म्हणताय म्हणले आता आम्हाला बी म्हणलं नाही ते ठेवू का आता हे काय बोलणं झालं का
अहो चहा ठेवू का म्हणले
चहा ठेव का मग म्हणत म्हणत म्हणतच होतो ना
आवाज चार शब्द राहिला कुठं नंतर बोलते ते मागणं हा
शॉर्टकट मध्ये बोलायचं.
जाऊ द्या दाजीचा राग शांत झालाय ताई दाजीचा राग शांत झालाय आता चहा पिऊया
शॉर्टकट मध्ये असं बोलू नका दाजी अहो दाजी ऐका मेवणे आहे त्या म्हणून सण करते नाही तर बाहेरचं एखादा हाणल
पण आपण ठेवून घ्यायचं नाही आता त्यांना नाही ठेवायचं नाही ठेवायचं
बरं बरं मी काय म्हणतो ते तुमचा विषय राहू द्या बाजूला आमचं करून टाका तुम्ही हा एक तर
अहो नको नको तुम्ही
नाही नाही करा फायनल आपलं एकदा दाजी चांगलं असं तर करून टाका
मी लय दिवसापासून हं? हा करा काय देणं घेणं काय नको हिला अशीच बरं का मेवणे बाई अशीच ठेवून घेतो हिला
ए
बरं मी काय म्हणतो
चालतंय असं ठेवलं तरी
नाही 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 चालतंय
तसं नाही
चालतंय
इकडे
ए अगं ताई
तसं नाही तसं नाही होणार
मग रीतसर
पप्पांना आईला सांगू दे की.
ओ तसं नाही होणार नियमाना
हा दोन माळी बोलून घेतो ना हा काय <laughs> हे काय गाय बी आहे का काय व्यवहार करू राहिली?
हा
व्यवहार करू राहिली हा?
बाई,
अहो, व्यवहार करायचं का आपल्याला
दाजी अहो
मेवून मेवण्याचे व्यवहार
करायचं तू तू
दाजी
करू राहिले डायरेक्ट
इकडे कर माझं काय मग
मिळून आहे तुमची मिळून आहे हा अहो ही दाजी शोभत नाही तुम्हाला मिळून आहे ही धाकटी लाडाची मिळून आहे हा अडीच लाख अहो दाजी वाटत नाही तुमच्या चेहऱ्यावर बोळा
मेवण्याचे व्यवहार करू राहिले अहो डायरेक्ट त्यांनी लाखामध्ये व्यवहार करू राहिले अडीच लाख माहितले माझ्याकडे. हो अडीच लाख
त्याच्यात पन्नास त्याच्यात पन्नास तुला पन्नास मला पन्नास याला
चेहरा
मग झालं झालं काम आपलं काम होतं.
हा.
माझं गांजाचं आणि तुमचं दारूचं.
चांगला आहे दाजी बघा दाजींचं डोकं कुठं चालतंय
बाई, दाजीने स्वतःच्या पोटाची बी सोय करून घेतली
मग
बरं जाऊ दे बाई तुला पसंत आहे का मी हा मागत हा म्हणली होती आता दोन वर्ष झाले त्या गोष्टीला.
ताई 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 अहो, कसं ग
ए मी सोडली मला पन्नास हजार देतो म्हणजे मी सोडून दिली हं?
हा?
बघ तुझ्या मनानं मला काय
बरं मी काय म्हणतो एक काम करू आता आपण आहे ना
अहो आईला तर सांगितलं पाहिजे ना.
हम्म.
पाच जण मिळून एका ठिकाणी करू
हं.
काय
नाश
अहो काय करू
ना हा
नाश्ता पाणी
हा मग पुढचं
नाश्ता म्हणजे
कारण मला ना
बोला की अहो दाजी
नाही पण पहिले मी करतो मग तुम्ही करा नाश्ता नाश्ता
हा
तुला उपास होता ना काय म्हणून?
नाही सोडला मी आता आता असं नाश्ता बघितला सोडणारच नाही
सोडला का
दाजी पहिलं माझ्या बहिणीचं ताईचं बघा कुठं गेल्या काय गेल्या ते तर पहिला आणि मग करा नाश्त्याची सोय अहो
हं.
काय आलं?
इकडं पाठीमागं शोधणार आहे का
काय ग बाई सत्य दाजी
काय आलं
काय आता अहो ताय का इथं लपल्या काय आमच्या माग अहो ताईचं बघा माझी जाऊन
तू तर म्हणजे ताईचं बागा आता काय बघते ताईचं
हिचं नाही हो ही माझी आता ही माझी होणार आहे.
घेऊन या हो
तुम्ही काय हिच्या मागा
हा, हे बघतील ना
हा अहो काय
लागले
हे बघतील
दाजी
लग्नाचं म्हण ना बागा मला ताईचं काय
पण आम्हाला पन्नास
मग आता
बघायचे
दिल्याशिवाय बाबा देणार नाही
आम्हाला बी शॉर्टकट मध्ये बोलायची सवय लागली दाजी तुमच्यामुळं.
हा
आता म्हणा ताईचं बघ म्हणून
ही सवय लागली आता.
मग आता दाजी तुम्ही येतो म्हणलं ते
बघ बघत होतो काय
दाजी तुम्ही बोलताय ना तशी सवय लागली आम्हाला पण.
शिकणारच नाही मग
म्हणून म्हणते दाजी जरा क्लिअर बोलत जावा म्हणजे आम्हाला पण तशी सवय लागल तर
हा
पण बघू द्या कोणाला पण पैसे मिळू द्या आपल्याला
गैरसमज व्हायचा.
हा.
काय बरोबर आहे पैसे आहे ना
मग चला दाजी.
बरं हं?
पैसे आहे ना पण
पैसे आहे ना बरं एक काम करा चला हॉटेलमध्ये जाऊ आपण पहिले बैठक बसू काय द्यायचं घ्यायचं नाही आ, म- लगेच उरकून टाका मी बी कपडे घालेल मला असले असे चालेल
आता काम झालंय ना? हा चला. चला दाजी. लय झालं आता. बघूया चला.
आबा हॉटेलमध्ये गेलं गेलं पहिले मिळून जात द्यायला पाहिजे
काय काय
काय?
पाकिट पाकिट
हा पाकिट पाकिट.
हा, मग देऊ ना
चला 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 चला.
चला
हा तेच ना मग. असं पटकन बोलत जायचं अरे तुम्ही काय म्हणले तर
चला.
लगेच पकडे अर्ध तुमचं आणि माझं बस हा.
हा.